मित्रांनो तुम्ही बघता मी काय घातलंय, मयूरने पण काय घातलंय बघा.
मी पण काय घेतलंय बघा मित्रांनो.
याने रेनकोट.
आणि नंतर हा
शुभ सकाळ मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar या यूट्यूब चॅनलमध्ये. तसं मी काल तुम्हाला बोललो होतो एका व्हिडिओमध्ये की मी दुसऱ्या दिवशी गावी जाणार आहे, आपलं वृक्षारोपण करायचं आहे गावी मांडवकर भावकीतर्फे आणि आपल्या रावढळ ग्रामस्थ मंडळातर्फे. तर आज आपण ते करणार आहोत. तर सकाळपासून पाऊस खूप चालू आहे मित्रांनो. हे आमचे रस्ता, ते दिसतंय समोर ते सभागृह आहे गावातलं. हे राजादादाचं घर. तो आजच आला सकाळी मुंबईवरून गावी गाडी घेऊन आला. दत्तूचं घर इकडे, हे आमचं घर.
अरे तिकडून त्या त्या श्रीवर्धन पर्यंत आणि रत्नागिरी पर्यंत जावं.
तर घरी सर्व मंडळी बसलेत, आई इकडे बसले, मम्मी
लय कॉन्टॅक्ट लय मोठा आहे.
मम्मी सर्वांना खरवाज वाटते.
हे काय तो काढून
आमची म्हैस कालच गेले,
आता काय
त्याचं खरवाज वाटते खूप. आम्ही रात्रीच मम्मीने खायला
आमच्या म्हशीला पांढरू झाला आणि त्या पांढरू झाला तर आम्ही खरंच बनवलं.
पांढरा झाला. साजन काहीतरी बोलत आहे आपल्याला, बोल साजन, बोल काहीतरी बोलत होता.
आमच्या आनंदला भाऊ भेटलेला आहे, तिसरा भाऊ.
बोलत नाही. तिसरा भाऊ अंक्याच्या म्हशीला पांढरू झाला आहे आणि त्या मम्मीसने आज खरंच बनवले. मुंबईशी कधी आली हो?
तर मित्रांनो तुम्ही पण या खरवच खायला.
हो, मुंबईवरून कधी आली? 2 महिने आले.
मम्मी तिकडून बघते आम्ही काय करतोय.
साहिल वराड समीरचा जावई. समीरचा
खूप भारी लागतं मित्रांनो, तुम्ही पण या आमच्या गावी आणि
काय सागर
आमच्या बरोबर झालं वरती खाल्लं मासं.
याची टेस्ट करून बघा, खूप भारी लागतंय.
काय एवढा झालं?
पोटी झालाय गडबड.
काय झालं पोट?
आणि कामासाठी दोनच आले.
तर आपले अजून मंडळ आलेत आता, 1 2 3, राहुल, आई आई.
मुंबई कामा म्हणून दोनच आले.
तर अजून आपले मंडळी वाढले आहेत, तर आता आपण निघणार आहेत.
अरे आळस नको.
तुम्ही बघू शकता दादाने नवीन आता कपड घातलाय. सकाळपासून पाऊस पडतोय. सर्व कुदळा फावडा पाराय पण घेतले आणि अर्धा रेनकोट घातलाय.
इथे ठेव सर्व साहित्य, इथे जमा करतो.
रेनकोट बिनकोट तयारी झाली, अर्धे अर्धे इकडे आहेत उभे.
मित्रांनो तुम्ही बघता मी काय घातलंय, मयूरने पण काय घातलंय बघा, याने रेनकोट घातलाय, आम्ही घातलंय जे आपल्या गावाला एकदम पारंपरिक, त्याला बोलतात.
मी पण काय करताय बघा मित्रांनो, सौरभ, आमचे सौरभ लाले, हे आमचे लाले दाखव ना, हे आमचे लाले दिसतायत.
ए हा याने बघ, हा बघ बघ बघ, ए सौरभ आणि मयूर असे आले जरा.
आणि अशा प्रकारे
मित्रांनो ह्याला मेनकापट जे आम्ही गावाला घालतो पारंपरिक पद्धतीने आम्ही घालतो, तुम्ही बघू शकता.
आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
असा इथे बांधलाय कमरेला.
लावणी करण्यासाठी आम्ही वापरतो.
आता भात लावणीचं चालू आहे, ते मी जातो दुपारी शेतावरती, तुम्हाला दाखवतो आमचं शेत वगैरे सर्व बघू शकता.
दाखवा सगळं, आणि ह्यांना पण दाखवा, हे मेन माणूस आहेत पुढारी.
हे आमचा मेन माणूस, पण ह्याने पण रेनकोटच घातलाय. आणि कामं सुरू झालेत सकाळपासून,
ए इथे छाट ना. अरे इथे छाट. हा
अबं हा वाटत नाही 3 वाजेपर्यंत राहील.
हवा आता नाही झालाय.
तयारी चालले.
हवं.
बबलू दादाने व्हिडिओ कॉल केला आम्हाला, त्याला राहत नाही, तो मुंबईला आहे, पण त्याला गाव आपल्याला खूप आठवत आहे. तर मी त्याला असं म्हणत होतं की त्याने पण यायला पाहिजे होतं गावी.
नवीन पप्पा आज त्याच्या मुलीचा बारसा आहे.
हो, सौरभ काम करतो इथं.
अण्णा तयारी झालेत, छत्री रेनकोट घालून एकदम.
सौरभ.
मित्रांनो कोयता आणला का, हा बघा पारंपरिक रीतीचा आमचा ह्याला कोयता बोलतात. प्रत्येक ठिकाणी काय काय ठिकाणी खूप वेगवेगळे बोलतात.
कोयते पण आणलाय.
हे घे दादा,
एक आहे तर मयूर, त्याच्यात त्याला ते चीर जरा.
नाही ह्याच्यात काय जिरणार,
हे मयूर ह्याला चीर थोडीशी व्यवस्थित जरा बाजूला ते असं साफ कर जरा व्यवस्थित.
मला काय समजा, ह्याच्यात काय जिरणार. हा साहेब दोन कर.
हा आपण आहे ना
हा हाता विटावर टाकेल तू.
मित्रांनो, निघालो आता, सर्व तयारी वगैरे झाले.
नाही आमचं हिरवा खाला दाखव ना, हिरवा खाला.
तर कलकीच्या काट्या म्हणजे बेट जे आपण असतं माहिती आहे तुम्हाला, तर ते सर्व चिरून वगैरे घेतलंय. हे आमचं सभागृह रावडलचं,
अरे इकडे गाडी आहे, गाडी इकडे आहे ना.
तुम्ही बघू शकता, ड्रीम विलेज रावढळ. मित्रांनो गावाला तर खूप भारी वाटतंय, बघू शकता.
आहे तोपर्यंत.
शेतकऱ्यांसाठी योजना.
सरपंच आहे हा,
मी निघालोय,
आपले व्हिडिओ अर्धे बघ, नीट बघ.
दादा पण खूप मेहनत करतोय, सर्व पोरांना हँडल करतोय तो.
माझी पण मेहनत सांग.
हा आपण आहे
आणि आमचे गोटी
हा, माझी पण मेहनत आहे खूप यात.
रोहित, हां तो पण खूप मेहनत करतोय.
काम कुठं चुकलं असं बघतोय.
मित्रांनो गावचे रोड तुम्हाला माहिती आहेत ना कसे असतात, एकदम भारी. इकडे एक रस्ता गेलाय, आता आम्ही इकडून चाललोय खालती फाट्यावरती चाललोय, म्हणजे आमच्या जे गावामध्ये एंट्री होते तिकडे. सर्व पुढे पुढे चाललेत आणि मी एकटाच मागे शूट शूट करत करत चाललोय.
आणि नंतर हात
हे आपले रावढळ गावचे सरपंच जे नेहमी आपल्या गावाचा विकास करण्याचा बघतात, सर्व आता झालेत. आता आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू करणार.
या जरा सर्वजण इथे फोटो द्या.
ए दादा ये चल.
झाड घेऊन ये सचिन एक.
ओ उपसरपंच या.
मित्रांनो, आम्ही
या. झाडे लावा, झाडे जगवा.
उद्घाटन करत आहे. झाडे लावा झाडे जगवा हे कार्यक्रम तुम्ही पण तुमच्या गावामध्ये पूर्ण गावाने सर्वांनी तयार करा.
नाही ते चालू द्या जरा गाणं.
उपस्थित सरपंच नामदेव रेशीम, उपसरपंच प्रणय जाधव.
उपसरपंच दाबे.
आज आम्ही ग्रुप ग्रामपंचायत रावढळ तसेच मांडवकर बंधू यांच्यामार्फत वृक्षारोपणचा कार्यक्रम आज आम्ही करत आहोत. त्यासाठी आम्हाला लाभलेले सहकार्य ग्रामपंचायत रावढळ आहे किंवा मांडवकर बंधू यांच्यातर्फे आज वृक्षारोपण व्हायचं आहे.
गणपती बाप्पा मोरया.
घरात होता ना रेनकोट, त्याला घातलाच नाही.
नाही जाऊ दे, काय सवय आता.
अरे माझं राहुल
चल मातीवाला चल.
ते खाली सागर हात लाव. ए धोरण हात लाव.
हा हा
आल्या तरी वाजवा.
कॅमेरा बघून नाही रे.
दाब की दाब आणि
मित्रांनो, जे आम्ही इकडे वृक्षारोपण लावलंय त्याला आम्ही त्याच्या बाजूने आता कुंपण घालत आहोत, म्हणजे इकडे हां सुरक्षित राहण्यासाठी.
सुरक्षित राहण्यासाठी.
आणि इकडे गुरं वगैरे खूप येतात, तर त्याच्यामुळे त्याला काय इजा नको व्हायला, त्याच्यामुळे आम्ही इथे
झाडे लावा झाडे जगवा.
तू एक बदाम लावलास.
आम्ही अक्रोड लावतो.
लावत लावत जाणार आणि आपलं गाव मस्त हिरवं हिरवं गार करणार. मित्रांनो, राहुल हां तर तुझा पण घेतो ये, इथली जागा साफ कर थोडीशी. हां तर मित्रांनो, एक झाड पूर्ण लावून झालं आमचं. तर तुम्ही बघू शकता पूर्ण कुंपण पण एकदम व्यवस्थितरित्या पूर्ण झाले, म्हणजे झाडाला काय होऊ नये आमच्या. तर आपण हे झाड पुढच्या वर्षी आपण बघूया कसं होत आहे.
सागर.
आपले रावढळ गावचे सरपंच, आपण जे कार्यक्रम करतोय त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
ग्रुप ग्रामपंचायतला झाडांची जी लागवड आली त्या लागवडीसाठी आम्हाला मांडवकर भावकीने मुंबईतून फोन केले आणि त्यांनी सांगितले की आम्हाला झाडे वगैरे ग्रामपंचायतकडनं भेटतील का? तो बोलले भेटतील, तुम्ही जर आम्हाला ग्रामपंचायतनं सहकार्य केलं तर चांगली गोष्ट आहे, आम्हाला तुम्हाला 50 काय आम्ही 100 झाडं देऊ, लागली कमी पडली तर अजून मागवू.
कारण का आता एक पाऊल निसर्गाकडे आपल्याला लक्ष ठेवायलाच पाहिजे.
बरोबर.
झाडे जागवा, झाडे जागवा, तरच आपण निसर्गात पुढे जगू शकतो. जर झाडं नसतील तर पुढे उन्हाच्या कडकडाने आपल्याला जास्तच त्याचा त्रास होणार आहे.
बरोबर बरोबर. हां
बस एवढं बोलतो आणि संपवतो.
मित्रांनो, आपले सरपंच जे बोलले ते बरोबर बोललेत. तुम्ही बघू शकता पुढे पूर्ण पूर्ण रोडवरती आपला कार्यक्रम चालू आहे. इकडे पण लावलं आहे. तर याला आता कुंपण घालतोय आपण.
सगळं आपण दगड आणू सर.
पुढे पण चालू आहे. निसर्गात वसलेले आमचे रावढळ गाव खूप छान. तुम्ही बघू शकता खूप हिरवं हिरवं दिसतंय पूर्ण. साहिल
नमस्कार.
अजून अजून आता तसेच आपण पूर्ण आपल्या गावात जाणार पुढे पुढे. बघू शकता किती खूप मस्त दिसतंय. त्या साईडला पाऊस पडतोय खूप. आणि ही मजी दिसतंय ती खूप नदी आहे आपली. पूर्ण धरणावरून पाणी जात आहे. समोर दिसतंय ते तुडील गाव. किती भारी सीन आहे बघा मित्रांनो. तिकडे गाव, नदी, परत इकडे आपलं रावढळ गाव. आपले गावचे विक्रम दोन्ही डोर.
का बरं ना?
आणि अशा प्रकारे आपले अधिकृत फोटोग्राफर व ब्लॉगर Nikhil Mandavkar थोडंफार आपलं श्रमदान करताना, त्याच्यासोबत मयूर मांडवकर आपला खारीचा वाटा उचलताना,
बस बरोबर भाकरी लावलीस.
असंच आपल्या मंडळासाठी गावासाठी प्रगती करत सर्वांना विकासाकडे हात द्या.
तर मित्रांनो, तुम्ही पण झाडे लावा, झाडे जगवा हा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये चालू ठेवा.
धन्यवाद.
असंच आपलं कोकण पूर्ण सुंदर होऊ द्या, एकदम असं हिरवं हिरवंगार, हे सांगण्याचा प्रयत्न करतोय.
ही काळाची गरज आहे, त्यासाठी प्रत्येकाने 4 झाडं तरी लावा.
बरोबर. मित्रांनो, आमचे बैल पप्पा घाबरले. बापा इकडे घ्या.
तिथे नंतर धक्के
हा हो हो, येतो येतो. आमचे बैल तिकडे आता भात लावण्याचा कार्यक्रम चालू आहे, तिकडे चाललेत पप्पा, चालले आता.
काट्या घेऊन ये.
गाड्या मागे घ्या बापू.
तुम्ही लय बाहेर लावला होय. ए सागर, ए सागर इकडे.
तर मित्रांनो, आपण पुढपासून तिकडून झाडं लावत आलोय. इकडून इकडून आता असे झाडं लावत इकडे पण लावलंय इकडून. मित्रांनो, हे जे तुम्ही बघताय ते आपल्या कोकणातल्या लोकांना सर्वांना माहितीच असेल की आपले जे बैठकीचा हॉल आहे श्री समर्थ कृपा, इकडे आपली बैठक असते. तर मित्रांनो, इकडून झाडे लावत. इकडे पण पूर्ण झाडे लावून झालेत आपले.
तू काय ते?
तर मित्रांनो आपण पण निसर्गाला काही दिलं तर निसर्ग पण आपल्याला काहीतरी देतं. तुम्ही बघू शकता काय करतोय हा. तर मित्रांनो शेवटी मेहनत करून करून ती पिपिरी वाजली, बघू शकता तुम्ही. मित्रांनो ST आले बस स्टॉप आमचा, सापे रावढळ महाड थांबले त्या बस स्टॉप आहे मित्रांनो. थांबले आपले ST. खूप बारीक मस्त दिसते. पाऊस. मयूर कधी असं ते झाड धरूनच उभा आहे. <laughs> मग असं झाड धरून उभा राहतो.
अरे दे ना ए आणि काय चार्जिंग ना तुझ्या मोबाईलला.
हे मयूर बांध
ओके झालेला आहे ठेव आता त्याला. आता पुढच्या वर्षी हा झाड तुम्हाला जरासं मोठ्याने मोठा
व्यवस्थित मयूर. तर आता झाड आपलं एकदम लावून झालंय, तर त्या झाडाच्या बाजूने आपण कुंपण घालूया.
पाहिजे साध्या.
तर मित्रांनो खूप पाऊस पडतोय आता, आम्ही भिजलोय, म्हणजे अर्धे तर झाडं लावून आपले झालेत.
आणि आता आम्ही चाललोय नाश्ता करायला, कांदे पोह्याचा असा
नाश्ता करायला गरम गरम.
आणि जर हवा विकत नसेल घ्यायची तर तुम्ही झाडं लावा, झाडं जगवा.
चांगला स्वाद घेण्यासाठी आम्ही चाललोय. सौरभ बहुतेक.
पाणी विकत घ्यायची वेळ आली आपल्यावरती, झाडे ही हवाही विकत घ्यायची वेळ आहे.
इथे पण झाडे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. खूप पाऊस पडतो मित्रांनो सकाळपासून आता थोडासा, त्याच्यामुळे थोडी थंडी लागते. तर मित्रांनो भात लावणी चालू आहे, भात लावणी इकडे चालू आहे मित्रांनो आमच्या कोकणात. तुम्ही बघू शकता अशी खूप इथून अवघड वाट आहे, आपण त्यातनं निघालोय. आणि इकडे इकडे मित्रांनो असा चुकून चिखलामध्ये आलोय. बुवा चिखल करतो ना, चिखल चालू आहे मित्रांनो इकडे. आता तिकडे लावणी चालू आहे आणि इकडे चिखली करतायत. आता तुम्ही बाजूला बघू शकता हे बांधावरती ठेवलंय, ह्याला मूठ बोलतात, मूठ. आलो आलो. तुम्ही बघू शकता मित्रांनो आमच्या कोकणात अशा पारंपरिक पद्धतीने नांगर आमचा चालवला जातो. बुवा नांगर चालवतायत. नाही नाही करा तुम्ही. चला मग आता आपण नाश्ता करायला जाऊया. मित्रांनो नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे.
घे त्याला दे.
आणि इकडे
अरे तो मित्र आहे तो संजय.
तर तुम्ही पण नाश्ता करायला आहे मित्रांनो.
सागर, ए सागर इकडे आहे.
सागर चायला जातं ते पहिला चायला जाऊ दे.
थंडी लागते खूप.
प्लेटी संपल्या.
पाहुण्यांचा व्हिडिओ, सरपंच पण. तर मित्रांनो नाश्ता करायला या आता. तर मित्रांनो तुम्ही पण या कांदे पोहे खायला, गरम गरम कांदे पोहे.
इथं पाणी ओतायला लागलं, थोडं स्लो झालं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा,
कमेंट करा.
हा.
आज वृक्षारोपण आहे. आम्ही झाडे लावा झाडे जगवा या दृष्टिकोनातून आम्ही आज मांडवकर भावकी आज संकल्प केला आहे. झाडे लावा झाडे जगवा.
तर राजा दादा आपला, तुम्ही याला ओळखत असाल, हे लालबागला राहतात. ते आपण सोमवाराचा जो व्हिडिओ काढला होता भावकीचा आपला, त्याच्यामध्ये ओळख करून दिलेली आहे तुम्ही. तर मित्रांनो कालपासून पाऊस पडतोय आणि नदीला पूर्ण पूर आलाय. हे बघा पूर्ण आमचे शेत वगैरे सर्व पूर्ण पाण्यात पाण्यात गेलेत.
आणि नदीत लागणारा झाड.
समोर बघताय ते तुडीलचं गाव, ते पूर्ण धोक्यामध्ये गेलंय. ह्या साईडला पूर्ण पाणी पाणी झालं. आता हा रस्ता चालला आहे तो आपल्या म्हणजे ग्रामदैवत आहेत आपल्या गावचे, तिकडे हा रस्ता चालला वरती. तर आपण पण ते तिकडे झाडं लावायला चाललो आहे. तुम्ही बघू शकता की मागे खूप जण आहेत अजून. आम्ही पुढे चाललोय. आपलं मंदिर समोर दिसतंय, डायरेक्ट आपण तिथे आता भेटूया. तर आपलं ग्रामदेवताचं मंदिर खूप असं छान, आता हे नवीन पत्रे टाकलेले आहेत. सरपंच
म्हणजे उन्हाळ्याचा कसं समजा असेल, उन्हाळ्याचा कसं समजायचं असेल, कोण नवीन असा आला तर
दत्तू.
नाही म्हणजे मुलांचा समजा असं कोणा बाहेर पोरे हा जरा तोंडा हातमुख दे.
आज 14 जुलै 2024 रोजी रावडल गावी ग्रुप ग्रामपंचायत रावडल तसेच मांडवकर बंधू यांच्यातर्फे वृक्षारोपणचा कार्यक्रम आज चांगल्या स्वरूपात पार पडला आहे. तसेच रावडल गावचे सरपंच नामदेव रेशीम यांनी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती की आम्हाला वृक्षारोपण कार्यक्रम राबवायचा आहे, तर आम्हाला झाडांची उपलब्धता करून द्यावी. त्यासाठी त्यांनी आम्हाला झाडे उपलब्ध करून दिली. त्यांच्यातर्फे हा कार्यक्रम आज सक्सेसफुल झाला. तसेच आज पाऊस खूप असल्यामुळे 100 झाडांची आम्ही लागवड आता पूर्ण करतोय आणि आता पाऊस खूप आहे, त्यामुळे सर्वांनी आपापल्या गावी झाडं लावली पाहिजेत आणि निसर्गाला आपण काहीतरी एक देणं असतो म्हणून आपण सुद्धा एक झाडं लावली पाहिजेत. झाडे लावा, झाडे जगवा.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथे संपवतोय. आपण भेटू परत नवीन ब्लॉगमध्ये.